नमस्कार, Neeti Spandan या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या स्वयंपाकघरातील साध्या वस्तूंपासून नैसर्गिक सौंदर्य कसे मिळवायचे हे सांगणार आहे. केमिकलयुक्त उत्पादनांपेक्षा आपले घरगुती उपाय नेहमीच फायदेशीर ठरतात. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत चेहऱ्यावर नैसर्गिक चमक आणण्याचे सोपे उपाय, काळी वर्तुळे आणि पिंपल्स घालवण्यासाठी टिप्स, घरगुती फेस पॅक कसा बनवायचा. चला तर मग पाहूया, सुरुवातही करूया. तुळशीची पाने, मध, लिंबू, बेसन पीठ, हळद यांचे मिश्रण करून चेहऱ्यावर लावा. चेहऱ्यावर चमक येते. चेहऱ्यावरील काळे डाग नाहीसे होतात. गुलाब पाणी, मुलतानी माती एकत्र करून चेहऱ्यावर लावा. पंधरा वीस मिनिटांनी चेहरा स्वच्छ धुवा. चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी होतात. चेहरा मऊ व चमकदार होतो. आंबे हळद दुधात मिक्स करा. हा लेप चेहऱ्यावर वीस मिनिटे ठेवा. चेहरा कोमट पाण्याने धुवा. चेहऱ्यावरील डाग दूर होतात. जायफळ व आंबे हळद दुधात उगाळून त्याचा लेप चेहऱ्यावर लावा. तीस मिनिटांनी चेहरा धुवा. चेहऱ्यावरील काळे डाग कमी होतात. गुलाबाच्या पाकळ्या, बदामाची पावडर, एक चमचा ग्लिसरीन, एक कापुराचा तुकडा, गुलाबजल मिक्स करून चेहऱ्याला लावा. त्यामुळे मुरूम कमी होतात. मुरुमांचे डाग देखील कमी होतात. रोज रात्री कच्च्या दुधात हळद मिक्स करून चेहऱ्यावर लावा. त्वचेवर चमक येते. हा उपायही फायदेशीर ठरेल. चेहरा तेजस्वी होण्यासाठी, स्किन टाईट राहण्यासाठी रात्री झोपताना एलोवेरा जेलने चेहऱ्याला मॉलिश करावी व सकाळी चेहरा थंड पाण्याने अथवा कोमट पाण्याने धुवून घ्यावा. चेहऱ्यावर दही, कोरफड, हळद मिक्स करून लावा. त्यामुळे चेहऱ्यावरील पिंपलचे डाग कमी होतात. चेहरा तेजस्वी होतो. थोडी साखर आणि मध एकत्र करून ओठांवर हा स्क्रब हलके हलके चोळावा. त्यामुळे ओठांवरील डेड स्किन निघून जाते. ओठ मऊ व चमकदार होतात. मुलतानी माती आणि गुलाब पाणी यांचा फेस पॅक आठवड्यातून एकदा लावा. चेहऱ्यावरील अतिरिक्त तेल निघून जाईल.
बटाट्याचा रस चेहऱ्यावर लावा. पंधरा मिनिटांनी चेहरा धुवा. काळे डाग हलके पडतील. रात्री झोपताना चेहऱ्याला कोरफडीचा गर लावा. त्वचा मऊ होते, नितळ होते. महिन्यातून एकदा चेहऱ्याला वाफ द्या. पाण्यामध्ये कधी कापूर टाकावा. सुंदर रीतीने रोमछिद्र मोकळे होतात व ब्लॅक हेड देखील सहजासहजी निघून जातात. रात्री झोपताना पापण्यांना एरंडेल तेल लावावे. हलक्या हाताने मसाज करावा. पापण्या दाट होतात, काळ्या भोर होतात. बिटांचा रस किंवा गुलाबाच्या पाकळ्यांची पेस्ट ओठांवर लावा. ओठ नैसर्गिकरित्या गुलाबी होतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. यातली कोणती टीप आपल्याला सुंदर वाटली ते कमेंटमध्ये अवश्य सांगा. धन्यवाद.